sangli loksabha मतदारसंघ. याच लोकसभा मतदारसंघातून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील कधीकाळी खासदार झाले होते. या लोकसभा मतदारसंघाची आणखी एक खासियत सांगायची म्हणजे 1962 ते 2009 या दरम्यान झालेल्या 15 लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात काँग्रेसचाच खासदार निवडून आला. पण मागच्या 2 लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा हा अभेद्य किल्ला भाजपच्या sanjay kaka patil यांनी भेदला आणि सलग 2 टर्म खासदार राहिले. 2024च्या लोकसभा निवडणुकीतही भाजपनं sanjay kaka patil यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. तर दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेसचं हक्काचं सीट हिरावून घेत उबाठा गटाने या लोकसभा मतदारसंघात 2 वेळचे महाराष्ट्र केसरी असलेले पैलवान chandrahar patil यांना उमेदवारी दिली. तर काँग्रेसकडून वसंतदादा पाटील यांचे नातू vishal patil यांना निवडणूक लढवायची. त्यामुळे sangli loksabha मतदारसंघावरून महाविकास आघाडीत काँग्रेस आणि उबाठा गटात संघर्ष शिगेला पोहोचलाय. त्यामुळेच आज आपण ठाकरे ज्यांच्यासाठी महाविकास आघाडीत फूट पाडण्यास तयार आहेत ते chandrahar patil नेमके कोण, त्यासोबतच काँग्रेसने सांगलीच्या जागेवरील दावा सोडल्यास विशाल पाटलांचं काय होणार, त्यांचं पुढचं पाऊल काय असणार, सांगलीत sanjay kaka patil काँग्रेसकडून जिंकलेला गड कायम राखणार की चंद्रहार आणि vishal patil यांच्यापैकी कोणी एक त्यांना आव्हान देऊ शकणार, आणि शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे sangli loksabha मतदारसंघात कोणाचं पारडं जड आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. sangli loksabha मतदारसंघात कोणाचं पारडं जड आहे हे जाणून घेण्यासाठी आधीपासून sangli loksabha मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबलाची माहिती घेऊ. sangli loksabha मतदारसंघात मिरज, सांगली, पलूस कडेगाव, खानापूर, तासगाव कवठे महांकाळ आणि जत असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील मिरज विधानसभा मतदारसंघात सुरेश खाडे, सांगली विधानसभा मतदारसंघातून सुधीर गाडगीळ यांच्या रूपाने भाजपचे 2 आमदार आहेत. यानंतर पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून विश्वजित कदम आणि जत विधानसभा मतदारसंघातून विक्रमसिंह सावंत यांच्या रूपाने काँग्रेसचे 2 आमदार आहेत. यानंतर तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सुमनताई पाटील आमदार आहेत. त्यासोबतच खानापूर विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार अनिल बाबर होते, मात्र त्यांच्या निधनामुळे हा विधानसभा मतदारसंघ रिक्त आहे. या आकडेवारीवरून तुमच्या लक्षात येईल की sangli loksabha मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचे संख्याबळ सारखेच आहे. दोघांकडेही 3-3 जागा आहेत. विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण sangli loksabha मतदारसंघाचा इतिहास जाणून घेऊ.
1957ला स्थापन झालेल्या sangli loksabha मतदारसंघात पहिल्या निवडणुकीत शेतकरी आणि कामगार पक्षाचे बळवंत पाटील हे खासदार म्हणून निवडून आले. पण त्यानंतर 1962 ते 2014 म्हणजेच तब्बल 52 वर्ष लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसचं एक हाती वर्चस्व राहिले. आणीबाणीच्या काळात देशभरात इंदिरा गांधींचा पराभव झाला असला तरी सांगलीमध्ये काँग्रेसच विजयी झाले होते. यावरून आपल्याला sangli loksabha मतदारसंघात काँग्रेसच्या ताकदीचा अंदाज येईल. ही ताकद काँग्रेसची होती म्हणण्यापेक्षा ही ताकद होती वसंतदादा पाटील यांची आणि त्यांच्या घराण्याची. आज vishal patil यांच्या रूपाने वसंतदादा पाटील घराण्यातील तिसरी पिढी राजकारणात आहे. पण त्यांचा आता पहिल्यासारखा मतदारसंघावर होल्ड राहिलेला नाही. 2014च्या लोकसभा निवडणुकीत वसंतदादा पाटील यांचे नातू आणि सध्या राजकारणात सक्रिय असलेले vishal patil यांचे भाऊ प्रतीक पाटील यांचा भाजपचे उमेदवार sanjay kaka patil यांनी 2,40,000 मतांनी पराभव केला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेसोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी झाली होती. या आघाडीमध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला sangli loksabha मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्यात आला होता. स्वाभिमानी पक्षाने सुद्धा काँग्रेसचे vishal patil यांना आयात करून उमेदवारी दिली. या निवडणुकीत vishal patil यांचा 1,64,000 मतांनी पराभव झाला. काही लोकांच्या मते vishal patil काँग्रेसच्या चिन्हावर लढले असते आणि सोबतच सांगलीत वंचित फॅक्टरने काम केलं नसतं तर vishal patil यांचा विजय झाला असता. पण राजकारणात आणि निवडणुकांमध्ये अशा जर तरला महत्त्व कमी असते. सत्य हेच आहे की या निवडणुकीत vishal patil यांचा 1.5 लाखाहून अधिक मतांनी पराभव झाला होता. यावेळी vishal patil आपल्या पराभवाचा बदला घेतील असा दावा त्यांचे समर्थक करीत होते. पण यावेळी सुद्धा महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उबाठा गटाने हा लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे घेतला. काँग्रेसला विश्वासात न घेताच त्यांनी सांगलीत chandrahar patil यांना उमेदवारी देखील जाहीर केली. पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की सांगलीत उबाठा गटाची ताकद तरी आहे का? sangli loksabha मतदारसंघातील एकाही ग्रामपंचायतीवर किंवा पंचायत समितीवर उबाठा गटाची सत्ता नाहीये. त्यामुळे उद्धव ठाकरे सांगलीत उसनं अवसान आणून लढत असल्याचे मत राजकीय जाणकार व्यक्त करतात. यामागे कारण आहे पश्चिम महाराष्ट्रातून सुपडा साफ होण्याची स्थिती. पश्चिम महाराष्ट्रातील हातकणंगले आणि कोल्हापूर मतदारसंघात शिवसेनेचे खासदार होते, पण शिवसेनेतील फुटीनंतर हे दोन्ही खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यातच महाविकास आघाडीच्या जागा वाटपात कोल्हापूरची जागाही उबाठा गटाला सोडावी लागली. तर हातकणंगलेविषयी अद्याप संभ्रमाची स्थिती आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील किमान एखादी तरी जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी उद्धव ठाकरे आग्रही आहेत. यासाठी त्यांनी sangli loksabha मतदारसंघ निवडलाय. सोबतच सांगलीची उमेदवारी त्यांनी दिली आहे chandrahar patil यांना. chandrahar patil यांची ओळख सांगायची झाल्यास ते 2 वेळचे महाराष्ट्र केसरी आहेत. सोबतच राष्ट्रवादी पक्षाकडून ते जिल्हा परिषद सदस्य देखील राहिलेले आहेत.
जिल्हा परिषद सदस्य पदाव्यतिरिक्त त्यांची राजकीय कारकीर्दच नाहीये. त्यामुळे कुस्तीच्या आखाड्यातून आलेल्या चंद्रहार पाटलांचा राजकारणाच्या आखाड्यातील मातब्बर पैलवानांसमोर कस लागणार आहे. दुसरीकडे vishal patil सुद्धा माघार घेण्याच्या तयारीत नाहीत. काँग्रेसने तिकीट दिल्यास काँग्रेसच्या तिकिटावर नाही तर अपक्ष लढण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे. त्यामुळे sanjay kaka patil यांना आव्हान देण्याच्या जागी सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवारच आपापसात लढण्याची चिन्ह दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं, कुस्तीच्या आखाड्यातील यशस्वी पैलवान राजकारणाच्या आखाड्यात मातब्बर पैलवानांना चितपट करू शकतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.